ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संभाजीपूर येथे आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे गुरुवारी 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी 10 वाजता राम लक्ष्मण नगर संभाजीपूर येथे जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माने, कॉन्स्टेबल बन्हे, उद्योजक सुनील आवटी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं आणि संध्याकाळी गुरुपूजा व सत्संगने सांगता झाली.
आयुष्यात गुरुचे किती महत्त्वाचे स्थान आहे, तसेच प्राणायाम, ध्यानचे महत्त्व आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक सचिन पाटील कोथळीकर यांनी समजावून सांगितलं. यासाठी मानतेश चौगुले, वैभव कदम, संगीता कदम, स्नेहल चौगुले यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी दीपक मगदुम, डॉक्टर सुबोध वैद्य, राजू शिंदे, राम चौगुले, इचलकरंजी, दिनेश भैया, सत्संग टीम आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे साधक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी.